आहेत, उपकेंद्र आहे, तर जे काही नुकसान झालेलं आहे ते देखील तात्काळ त्या ठिकाणी आपण जिल्हा नियोजन DPDCमधून त्यांनाही मदत करावी. घरांची पडझड झाली असेल, साहित्याचं नुकसान झालेलं आहे, तिथं आपण तात्काळ या ठिकाणी मदत केली पाहिजे, अशा देखील सूचना मी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे एकंदरीत आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जिल्ह्यातल्या अनेक प्रश्नांना या ठिकाणी त्याच्यावर चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून काही निर्णय देखील आपण घेतलेले आहेत. त्यामुळे या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना न्याय मिळेल आणि संबंधित विभागांना देखील तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. जे लोकप्रतिनिधींनी प्रश्न मांडलेले आहेत त्याची नोंद घेऊन पुढच्या बैठकीच्या आधी त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना झाल्या आहेत. काही शासन स्तरावर ज्या बैठका घेण्याच्या सूचना आलेल्या आहेत, बैठका घेण्याचा जो काही आवश्यकता आहे त्या बाबतीमध्ये देखील यावर चर्चा झाली आणि त्या बैठका होतील, त्यामध्ये देखील निर्णय होतील आणि एकंदरीत सकारात्मक अशा प्रकारची ही बैठक झालेली आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत, मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत
काही अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे.
हां, काही
साहेब, पूरग्रस्त
त्यांच्यामुळे ठाण्यामध्ये अशा प्रकारे ठपका तुमच्यावरती ठेवला जातो लोकप्रतिनिधीमुळे गेल्या काही महिन्यापासून वाहतूक
काही अधिकार वाद त्यांच्यावर कारवाई केली, एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलेलं आहे, पुन्हा अनेक दुसऱ्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची ताकीद दिलेली आहे.
साहेब, मुख्यमंत्री
त्यामुळे जे जे कामामध्ये कुचराई करतील, दिरंगाई करतील त्यांच्यावर कारवाई होईल. जे अधिकारी चांगलं काम करतील त्यांचा सन्मान देखील होईल. धन्यवाद.
सारखे अधिकारी असले पाहिजे, तुकाराम मुंडे सारखे अधिकारी असले पाहिजे ठाणे किंवा इतर ठिकाणी.
मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत सर, मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत. पूरग्रस्त त्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी.
हां, काल देखील पत्र आम्ही गृहमंत्री अमित शाह साहेब आले होते आणि आम्ही आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि शेतकऱ्यांना झालेलं नुकसान जे आहे मोठं आहे, त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील मदत व्हावी अशी विनंती केलेली आहे. आज देखील मुख्यमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना भेटलेले आहेत, त्यांना देखील आमच्या तिघांच्या सहीचं पत्र दिलेलं आहे आणि केंद्र सरकार देखील नेहमीच आणि आदरणीय मोदी साहेब शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि यावेळेस देखील केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहू, बिलकुल उभे राहू.
साहेब, आता दौरे सुरू झाले साहेब, साहेब दौरे सुरू झाले, विरोधी पक्षांचे देखील दौरे सुरू झाले त्या भागामध्ये कुठेतरी आता सगळं जो पूरग्रस्त भाग आहे तिथं राजकारण केलं जात आहे.
सगळ्यांनी मिळून मदत करावी. आता सत्ताधारी पक्ष असू दे, विरोधी पक्ष असू दे, त्यांनी सगळ्यांनी मिळून कुठलंही राजकारण न करता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. आता माय भगिनी शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, ते पुसण्याचं काम सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे, तर शेतकरी हा उभा राहील.
साहेब, साहेब, फोटो साहेब, फोटो, अरे पुढे
शरद पवार असं म्हणाले, शरद पवार शरद पवार असं म्हणालेले आहेत.
जिल्हा
फोटो लावून धान्य वाटप केलं जातं किंवा एक प्रकारे मार्केटिंग केली जाते, असं देखील विरोधकांचा आरोप आहे.
त्या बाबतीमध्ये काल चर्चा झाली ना. अरे बाबा, पूर्वी त्यांचे फोटो लावून कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते वाटप करत असतात आणि पूर्वी देखील त्यांचे फोटो लावून वाटप झालेलं आहे ना. त्यामुळे आता त्याच्यामध्ये फोटो बघण्यापेक्षा त्या टेम्पोच्या आतमध्ये काय आहे, त्या बॅगच्या आतमध्ये काय आहे ते बघावं. ते जीवनावश्यक वस्तू दिल्यात त्यांना, त्यांना एका सिंगल कपड्यावर ते बाहेर पडले, त्यांना कपडे, चादर, ब्लँकेट, भांडी कुंडी, रेशन सगळं दिलं, ते काय दिसलं नाही, फोटो दिसले. याच्यामध्ये राजकारण कुणी करू नये आणि लोकांच्या मागं उभं राहावं. आमचं तर म्हणणं आहे, विरोधी पक्षांनी देखील जाऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आता काय पाहिजे ते द्या. तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायला तर खूप संधी असते.
मोर्चा काढणार आहे, मोर्चा महत्वाचा का, मोर्चा महत्वाचा का मदत महत्वाची? मोर्चा काढणार आहेत शेतकऱ्यांना घेऊन आता.
अरे बाबा, त्यांना शेतकऱ्यांना मदत महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या तर शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता आहे. म्हणूनच सगळ्यांनी मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की आता राजकारणाची वेळ नाही. आम्ही स्वतः पाहिलं जाऊन त्यांच्या घरामध्ये पूर्ण पडझड झालेली, घरामधला चिखल पाहिला. आता त्यांना आपण दिलासा देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आता कोणी राजकारण करता कामा नये. आता फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना मदत करणे.
लाडकी बहीण योजनेचे जे काही 8,000 कर्मचारी आहेत.
भाई, शॉर्ट मध्ये हिंदी.